शेतकरी मित्रांनो नमस्कार मी कृष्णा कालांडी आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांच्या सोबत या युट्यूब चॅनेलमध्ये चला तर मग आज आपण जाणून घेऊ या पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी, कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहे ते दिनांक बारा दोन दोन हजार सव्वीस वार गुरुवारचे बाजारभाव फळांचे बाजारभाव द्राक्ष सत्तर ते एकशे वीस रुपये डाळिंब एकशे वीस ते तीनशे वीस रुपये कलिंगड बारा ते पंचवीस रुपये पेरू पंधरा ते पन्नास रुपये खरबूज दहा ते पस्तीस रुपये पपई दहा ते पंचवीस रुपये चिकू पंधरा ते पंचावन्न रुपये मोसंबी पंधरा ते पंचेचाळीस रुपये संत्री वीस ते ऐंशी रुपये लिंबू पंधरा ते तीस रुपये स्वीटकॉन दहा ते पंधरा रुपये अंजीर पन्नास ते दोनशे रुपये ॲपल बोर पंधरा ते पन्नास रुपये रामफळ पंधरा ते सत्तर रुपये भाजीपाला बाजारभाव टोमॅटो सात ते चौदा रुपये कारले पंचवीस ते पंचेचाळीस रुपये शिमला पंधरा ते बेचाळीस रुपये दोडका पंचवीस ते पंचाळीस रुपये काकडी दहा ते अठरा रुपये हिरवी काकडी आठ ते सोळा रुपये वांगे पंधरा ते पस्तीस रुपये जळगाव वांगी दहा ते वीस रुपये भरीत वांगी दहा ते पंचवीस रुपये मिरची चाळीस ते पंचाहत्तर रुपये दुधी भोपळं आठ ते सोळा रुपये शेवगा पस्तीस ते नव्वद रुपये घेवडा पंधरा ते बत्तीस रुपये भेंडी तीस ते पन्नास रुपये ज्या शेतकऱ्यांना भाजीपाला तसेच फळझाडांचे रोपे लागणार असतील त्यांनी नर्सरीवरती येऊन संपर्क करा गवार पन्नास ते शंभर रुपये फ्लावर दहा ते पंचवीस रुपये कोबी पाच ते दहा रुपये बीन्स दहा ते बावीस रुपये चवळी पंधरा ते पंचवीस रुपये भुईमुख तीस ते पासष्ट रुपये राजमा वीस ते पंचेळीस रुपये तोंडली पंधरा ते पंचाळीस रुपये आले पंचवीस ते पन्नास पंच रुपये डांगर सात ते बारा रुपये कोहळा दहा ते तीस रुपये बीट पाच ते दहा रुपये मुळा पाच ते पंधरा रुपये गड्डी गाजर दहा ते पंचवीस रुपये डेमसे वीस ते तीस रुपये घोसाळे दहा ते सत्तावीस रुपये वाटणा पंधरा ते पंचवीस रुपये कांदा पाच तीन ते आठ रुपये जोडी मेथी पाच ते दहा रुपये जोडी पालक दोन ते पाच रुपये जोडी कोथिंबीर सात ते बारा रुपये जोडी शेपू तीन ते सात रुपये जोडी कांदा बाजार जुना कांदा आठ ते चौदा रुपये नवीन कांदा दहा ते पंधरा रुपये फुलांचे बाजार भाव भगवा झेंडू वीस ते पन्नास रुपये पिवळा झेंडू पंधरा ते पंचेचाळीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा